हॅलो एव्हरीवन, Pharma Queen चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण Pharma Queen चॅनलवर लहान मुलांच्या कोरड्या आणि ओल्या खोकल्यासाठी लागणारे सिरप पाहणार आहोत. कोणते कॉम्बिनेशन ओल्या खोकल्यासाठी आणि कोणते कॉम्बिनेशन कोरड्या खोकल्यासाठी वापरतात हे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओच्या सुरुवातीला आपण ओल्या खोकल्याबद्दल बघूया. ओल्या खोकल्यामध्ये जे ब्रँड यूज केले जाते ते दोन आहेत. ते फर्स्ट ब्रँड आहे ॲस्कोरिल LS, तो ग्लॅनमार्क कंपनीने मॅन्युफॅक्चरिंग केलेला आहे. आणि सेकंड आहे लिओसेटेम, हे एटोरो हेल्थ केअर या कंपनीने मॅन्युफॅक्चरिंग केलेलं आहे. तर आता नेक्स्ट आपण या दोन्हींचे ॲक्टिव्ह इन्ग्रेडियंट पाहूयात. फर्स्ट आहे लिओसेटेम सिरप, त्यामध्ये दोन कॉम्बिनेशन ड्रग आहे. फर्स्ट आहे ते लिओसेट्रिझिन आणि सेकंड आहे मोंटेलुकास्ट. लिओसेट्रिझिन प्लस मोंटेलुकास्ट हे दोन कॉम्बिनेशन ड्रग आहेत लिओसेटेम सिरपमध्ये. सेकंड ॲस्कोरिल LS syrup, त्यामध्ये तीन कॉम्बिनेशन ड्रग आहेत. फर्स्ट आहे लिओसाल्बुटाल, सेकंड ॲम्ब्रॉक्झॉल आणि थर्ड ग्वॅफेन्झिन. हे तीन कॉम्बिनेशन ड्रग ॲस्कोरिल LS सिरपमध्ये आपल्याला मिळते. आता वन बाय वन आपण त्याचे युजेस पाहूया. फर्स्ट आहे लिओसेटेम सिरप. लिओसेटेम सिरप हे नाक गळत असेल तेव्हा, सतत शिंका येत असतील तेव्हा किंवा इचिंग असेल, स्वेलिंग असेल किंवा कंजेशन, नाक चोंदले गेले असेल किंवा नाक बंद झाले असेल किंवा वॉटरी आईज, पाणावलेले डोळे असेल तेव्हा याचा यूज होऊ शकतो. नेक्स्ट आहे ॲस्कोरिल LS syrup, त्याचे युजेस पाहूया. ॲस्कोरिल LSमध्ये मगाशी बोलल्याप्रमाणे तीन कॉम्बिनेशन ड्रग आहेत. आपण त्या तीन वाईज त्याचे युजेस पाहूया. ॲम्ब्रॉक्झॉल हे काय करतं, जे म्युकस आहे त्याला पातळ करतं किंवा सैल करतं, त्याच्यामुळे काय होतं की कफ बाहेर पडण्यास मदत होते. लिओसाल्बुटाल हे relaxing the muscle of the air, नाकातल्या ज्या काही मसल्स आहेत त्यांना रिलॅक्स करतं किंवा ते वाईड करतं, ज्याच्यामुळे आपल्याला किंवा लहान मुलांना श्वास घ्यायला मदत होते. ग्वॅफेन्झिन हे reduce the stickiness of muscle mucus, sorry म्युकसचा जो चिकटपणा आहे तो कमी करतं, ज्याच्यामुळे तो नाकाद्वारे बाहेर पडण्यास मदत होते. हे तिन्ही जेव्हा एकत्र काम करतात तेव्हा ओला खोकला किंवा कफ जो आहे तो बाहेर पडण्यास मदत होते. आणि त्या नेक्स्ट आपण या दोन्हींचे साईड इफेक्ट पाहूया. लिओसेटेम सिरपचे जे साईड इफेक्ट आहे ते आहेत डोकेदुखी, पोटदुखी, जॉईंट पेन, इनडायजेशन, लहान मुलांना अपचन झाल्यासारखेही होऊ शकते. हे झाले लिओसेटेमचे साईड इफेक्ट. आता ॲस्कोरिल सिरपचे जे साईड इफेक्ट आहेत ते नॉझिया, वोमिटिंग, मळमळ, उलटी, diarrhoea, upset stomach, stomach pain, पोटदुखी हे सारखे तुम्हाला त्याचे साईड इफेक्ट लहान मुलांमध्ये दिसून येतील. नेक्स्ट आपण आत्ता कोरडा खोकल्याबद्दल बघूया. कोरडा खोकल्यामध्ये जे वापरले जातात सिरप त्यांचे ब्रँड नेम पाहूया. फर्स्ट जे आहे ते सिरप ॲस्कोरिल डी ज्युनियर, हे ग्लॅनमार्क कंपनीनेच मॅन्युफॅक्चरिंग केलेलं आहे. सेकंड आहे ते सिरप लिओसेटेम, मगाशी पण आपण पाहिलं याबद्दल, तेच इथे पण यूज केलं जातं. ते आहे हेटरो हेल्थकेअर कंपनीने मॅन्युफॅक्चरिंग केलेलं आहे. आता आपण या दोन्हींचे ॲक्टिव्ह इन्ग्रेडियंट पाहूया.
लिओसेट एमचे आपण मागाशी पाहिले पण आहे की लिओसेट्रिझिन प्लस मोंटेलुकास्ट हे दोन कॉम्बिनेशन ड्रग आहेत लिओसेट एम सिरपमध्ये. आता सेकंड जे आहे ते ॲस्कॉरिल डी ज्युनियर, याच्यामध्ये dextromethorphan plus phenylephrine plus chlorpheniramine हे तीन कॉम्बिनेशन ड्रग आहेत जे ॲस्कॉरिल डी ज्युनियरमध्ये आपल्याला अवेलेबल होते. आता एक वन बाय वन आपण याचे युजेस पाहूया. मगाशी आपण लिओसेट एम सिरपचे यूज पाहिलेलेच आहेत, इथे पण त्याचा तोच यूज होतो. रनी नोज असेल, स्नीजिंग, सतत नाक गळत असेल, सतत शिंका येत असेल, इचिंग, स्वेलिंग, कंजेशन, नाक बंद झाले असेल किंवा पाणावलेले डोळे असतील तेव्हा तुम्ही लिओसेट एम सिरपचा लहान मुलाने यूज करू शकता. नेक्स्ट आहे Ascoril D junior syrup. Ascoril D junior syrup हे तीन कॉम्बिनेशन ड्रग आहे. त्या तीन कॉम्बिनेशनचा वन बाय वन आपण यूज पाहूयात. फिनाइलफ्रेरिन हे डिकंजेस्टंट आहे, म्हणजेच की हे काय करतं, जे स्मॉल ब्लड वेसल आहेत म्हणजे ज्या रक्तवाहिन्या आहेत त्यांना नॅरो करतं म्हणजे बारीक करतं. त्याच्यामुळे काय होतं की जे नाक बंद झालेलं आहे किंवा नाक चोंदलं गेलं आहे त्याच्यापासून तो लहान मुलांना आराम मिळतो. क्लोरोफिनरमाइन हे अँटी ॲलर्जिक ड्रग असल्यामुळे ते काय करतं, जे काही ॲलर्जिक सिम्पटम्स आहेत ते कमी करतं, म्हणजे की रनी नोज, नाक गळत असेल, पाणावलेले डोळे असेल किंवा सतत शिंका येत असेल लहान मुलांमध्ये ते कमी करतं. आणि डेक्स्ट्रोमिथर्फन काय करतं की ते कफ सप्रेसंट आहे. ते काय करतं की तुमचा जो काही कफ तयार झालेला आहे लहान मुलांमध्ये तो कफ बाहेर पाडण्यास मदत करतं, ज्यामुळे काय होतं मुलांना कोरडा खोकला जो सतत त्यांना ठसका लागून किंवा सतत खोकला येत असेल तर तो कमी करतं. हे तिन्ही जेव्हा कंबाईनली यूज केलं जातं तेव्हा त्याचा यूज कोरडा खोकल्यासाठी होतो. नेक्स्ट आपण आता त्याचे साईड इफेक्ट पाहूया. लिओसेटेमचे जे साईड इफेक्ट आहेत ते डोकेदुखी, पोटदुखी, जॉईंट पेन, इनडायजेशन म्हणजे अपचन हे लहान मुलांमध्ये दिसून येते. आणि ॲस्कोरिल डी ज्युनियरचे जे साईड इफेक्ट आहेत ते नॉझिया, वॉमिटिंग, मळमळ, उलटी, सिडेशन, झोप सतत लागणे किंवा डबल विजन, त्यांना दोन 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 अशा गोष्टी दिसू शकतात. डायरिया म्हणजे जुलाब, ड्रायनेस इन माउथ, तोंड कोरडे पडणे, नर्वसनेस, डिक्रीज ॲपेटाईट, भूक कमी लागणे, हार्टबर्न किंवा त्यांना छातीत जळजळ झाल्यासारखं जाणवू शकतं. हे झाले ॲस्कॉरिल डी ज्युनियरचे side effect. Thanks for watching. Video संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. आपल्या चॅनेलला प्लीज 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 सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.